नमस्कार, आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. आपण आता निघालेलो आहोत माणगावला. वासुदेवानंद सरस्वती अर्थात tembe swami महाराजांचं जन्मस्थान म्हणून माणगाव हे संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. मुंबई गोवा हायवेवरून आपण कणकवली, नंतर कुडाळ आणि कुडाळपासून जवळपास 35 ते 40 किलोमीटर अंतरावरती माणगाव हे छोटेखानी गाव वसलेलं आहे. या ठिकाणी टेंबे स्वामींचं वास्तव्य असल्यामुळे त्यांच्या परस्पर्शाने पावन झालेली अशी ही माणगावची भूमी आहे. या माणगावमध्ये आपण जे दृश्यात बघतोय ते दत्ताचं मंदिर स्वतः टेंबे स्वामींनी स्थापन केलेलं असून इकडची मूर्ती त्यांनी कागलवरून येताना आणलेली होती. या मंदिराचा मूळ आकार तेवढाच जरी असला तरी कालानुरूप येथे डागडुजी आणि सुधारणा केलेल्या आपल्याला दिसतात. या मंदिराच्या आवारातच आणखीन दोन लाकडी खांब आहेत जे आपल्याला आता दृश्यात दिसतील. कोणाला जर भूतबाधा किंवा पिशाच्चबाधा झाली असेल तर tembe swami या खांबांना पकडून उभे राहायला सांगायचे, अशामुळे त्यांचे सगळे दोष निघून जायचे. स्वतः टेंबे स्वामींच्या पादुका सुद्धा या मंदिराच्या आवारात आपल्याला दर्शनासाठी आहेत. याशिवाय टेंबे स्वामींनी दत्तगुरूंच्या पादुका या मंदिराच्या आवारात जो औदुंबर वृक्ष आहे त्या औदुंबर वृक्षाच्या तळाशी स्थापन केलेले आहेत. अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणात आपल्याला या सगळ्याचं दर्शन घ्यायला मिळतं. टेंबे स्वामींची मूर्ती, दत्तगुरूंची मूर्ती सुद्धा आपल्याला इथे दर्शनासाठी आहे. अशा प्रकारे दर्शन झाल्यानंतर मागच्या बाजूला एक डोंगर आहे. या डोंगरावरतीच tembe swami ध्यानासाठी बसायचे असं म्हणतात. ध्यानगुफेपर्यंत जाण्यासाठी वाट जरी निमुळती असली तरी व्यवस्थित आणि बांधकाम केलेली वाट असल्यामुळे आपण 20 ते 25 मिनिटात ध्यानगुफेची जागा आहे त्या जागेपर्यंत सहज पोहोचू शकतो. ध्यानगुफा जर आपण बघितली तर अतिशय छोटी आणि निमुळती वाट असणारी आहे आणि या गुफेत साधारण एका वेळेला 7 ते 8 जण दाटीवाटीने बसू शकतात. आत्ता सिमेंट आणि टाईलचं बांधकाम झाल्यामुळे इथे स्वच्छता आणि इतर कीटकांची सुद्धा भीती नाहीये, पण त्यावेळेला एवढ्या घनदाट जंगलात ही गुफा कशी असेल याचा फक्त विचार केलेलाच बरा. या गुहेत आता टेंबे स्वामींची छोटीशी मूर्ती दर्शनासाठी आहे.
हा डोंगर उतरून आता आपण निघालेलो आहोत टेंबे स्वामींचं जन्मस्थान जे आहे त्या ठिकाणी टेंबे स्वामींचं दर्शन घ्यायला. याक्षिणीचं संपूर्ण भारतातलं एकमेव मंदिर आहे. त्या मंदिराच्या बाजूलाच टेंबे स्वामींचं जन्मस्थान आहे. या ठिकाणी सुंदर अशी टेंबे स्वामींची मूर्ती आपल्याला दर्शनासाठी आहे. याशिवाय या मंदिराच्या आवारात टेंबे स्वामींचे जे शिष्य आहेत त्या शिष्यांचे फोटो सुद्धा लावलेले आपल्याला दिसतात. टेंबे स्वामींचं जन्मस्थान, dattamandir आणि ध्यानगुफा असं दर्शन घेऊन आपण परतीच्या मार्गाला लागू शकतो.